पंढरपूर दिल्लीमध्ये सध्याचे राष्ट्रपती भवन आणि रायसोनी गावाची जागा ही होळकरांची आहे याच परिसरात अहिल्यादेवी होळकर यांचे राष्ट्रीय स्मारक व्हावे अशी मागणी आपण देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करणार आहोत तसेच प्रथमच धनगर वाड्यातून बाहेर येत अहिल्यादेवींची देशभर जयंती साजरी होत आहे याचे सारे श्रेय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला द्यावे लागेल असे तोंड भरून कौतुक भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी केले आहे पुरी मागने आता आम्ही मागण्या ह्या करणार आहे तुम्ही जो विषय घेतला दिल्लीमध्ये महाराष्ट्रातून जाऊन ज्या कोणी योद्ध्यांनी दिल्लीवरती धबधबा निर्माण केला असेल तर ते सुभेदार मल्लारराव होळकर आहेत सुभेदार मल्हारराव होळकरांचं नाव जरी ऐकलं तर दिल्ली थरथर कापायची आणि दिल्लीमध्ये जे राष्ट्रपती भवन आहे हे होळकरांची खाजगी मालमत्ता आहे रायसोनी नावाचं गाव आणि आजूबाजूची सात आठ गावं ही होळकरांची जागीरदारी आहे आताच जे राष्ट्रपती भवन आहे ते होळकरांच्या जागेमध्ये आहे आणि आमच्या मागण्या आहेत आता आम्ही मान्य देवाभाऊच्याकडं ह्या मागण्या देणार आहोत की दिल्लीमध्ये तुम्ही आता म्हटला त्या पद्धतीनं अहिल्या देवींचं एक मोठं स्मारक होणं अपेक्षित आहे या होळकर घराण्याचे मूळ पुरुष आहेत सुभेदार मल्हाराव होळकर यांचं स्मारक कुठंच आहे त्यांचं स्मारक होण्याची आवश्यकता आहे तर हे सगळे जे विषय आहेत ते आम्ही पत्ररूपी पत्ररूपी आम्ही मान्य मुख्यमंत्री महोदयांच्याकडे ह्या सगळ्या मागण्या एकतीस तारखे